काय फोन लावता बा पप्पाला आता? काय डोसकं टाइम तर बक्का झाला, जातो घरला मी निघून.
लावतो पप्पाला आता.
काय करावं, फोन आला तरी काय करू आता मी, तरी काय बोलू आता. मला त्याला आवडाले फोन, थांबा बघतो मी. हो मला त्याला थांबा. ए रवी, हो रवी मला याला थांबा.
आहे का?
हॅलो, हा बो बोला की पाटील, नमस्कार.
नमस्कार.
काय नाही ना कर गेलतो हो ते.
तुमच्या काही राहू द्या, आम्हाला माहित नाही होते. लेकरू उद्या टाचणी आहे, त्याची पेपरचं काय अभ्यास करा, त्याला काय म्हशी तुम्हाला ठेवता का म्हणलं तुम्हाला? तुम्हाला कशा जगमारा ठेवलं इथे मी?
नाही हो, एक ग- मा- दुसऱ्या माणसाला वाटलं म्हणलं होतं, मात्र उगं पिदाडी बिदाडीला कोणी वाटला बाबा म्हणून.
तुम्हाला फोन लावून सांगा काय झालं, तुमच्यामध्ये मोबाईलमध्ये बॅलन्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
होय बरोबर, मग आता काय करावं आता, जाय ना आता ते गेलतो, थोडं काम होतं, काय करावं.
काय नाही नाही नाही, तुमचं दर रविवारी हेच करा म्हणून गेलं, बार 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 एक धागा पर्यंत करा तुमचं. एका रविवारी म्हणून नाही, दर रविवारी तुमच्या दुकानातले सुट्टी असते दर रविवारी तुम्हाला.
बरं बरं जाय ना जाय ना मात्र काय काय करू आता मग आता म्हशी अं, याला वाट लावू काय, रवीला घरला वाट लावू काय म्हणलो.
सकाळपासून या कामावर तुम्ही रविवारी वाट लावून लेकरू काय करायला इकडं लेकरू दोन म्हशी त्याला ओढे नदीला जीवावर त्याला फोन लावलं म्हशी.
हं, आता काय बघा मला बी आता काय करावं आता, आमदा लग्न करावं म्हणलो होतो मी गेल्या वर्षी दोन.
उद्यापासून कामावर येत नाही, मला पैसे जगमारा करा, पैसे उद्या जमाय मला द्या. पडे आजपासून कामावर येत नाही, काहीच करत नाही.
नाही. अहो किती पडले आता मला तेवढं काय बोलायला तुम्ही.
पड्या नाही, पड्या फिड्याचं काय नाही, मला उद्या पैसे टाकून द्या, माझा मला हिसाब करा काय ते मला माहित नाही, मला पैसे टाकून द्या, माझा तुमचा हिसाब केलं. आजपासून कामाला येत नाही, ते लेकरा माझ्या पोराला अं, म्हशी वळू द्या.
अहो
माझ्या कामावर यायचं नाही, म्हणजे मला पैसे फेका नसता उद्या घरावर पत्र काढायला येणार सकाळी म्हणजे
अहो मग आमदा लग्न आहे, मला पोरगी बघायला गेलतो, आता काय करू आता तुम्ही गेल्या बरला दोन सोयरिका तुटल्या आता मायला. हे भावकीचे लोक सोयरीक होते नाहीत, मग तोडून टाकले सोयरीक, काय सांगा तुम्हाला आ, तुम
तुम्ही या कारणामुळे असेल दर रविवारी म्हशी सुट्टी मारली भावाची कशी करत असाल तुम्ही?
अहो काय सांगा ते येतो म्हणजे सोयरा आता रविवारी ये नका बा मला, कोणा दिवशी सांगतो सोयरे येणार आता जावा म्हणा, तुम्ही येणार का पाटील मग?
नाही, आम्ही येत नाही आम्ही एवढंच आमच्या गाडीत एवढं काम चालू तर तुम्ही असं करल्या.
मायला काय बघा एवढं बरं बघा आता काय करावं मला. अहो आता मला कसं आहे बघा आता ब- लग्न तर करायला लागते की आता दोन तीन झालं आता ब- बघा.
लग्न तर करावं लागतं, मग दर रविवारी काय दर रविवारी पोरगी बघायला वाऱ्यावर पडले का पोरी तुम्हाला?
पोरगी नाही अहो, एका रविवारी तिथं याला गेलो होतो धबधबा बघायला, आणि त्या कालच्या रविवारी काय की ते मातीला गेलो होतो, सोयरा मेला होता. आणि
नाही काय नाही त्याला मारायला या तुम्ही.
नाही हो मेला होता, विचारा तुम्ही.
चला हो, तुम्हाला मी सगळ्या तुमचे पता काढावं की काय पैसे घ्यायला की चिचोली गेल्या काय हरामीचं काम करायला फुकट करायला काय?
हो इंग तेवढं दबर बोल नका, जाऊ द्या तुमचे उद्या देतो मी, काही करेल मला देऊन टाकतो पैसे.
तुम्ही गाडी सगळं नेतो तुम्ही ओढून मी.
नाही गा ते मैन हो गाडी भावाची होय, गाडी मैन हो गाडी दुसऱ्याची होय.
मला काय करायचं तुमच्या हातात गाडी आली. ठेवा फोन, माझ्या लय बहीस करायचं आता.
बरं ते दूध द्या डेऱ्याने जाऊ द्या आता मी बोलतो उद्या सगळं.
कोणी फिरलं नाही, कोणी.